जालना ते नांदेड समृद्धी महामार्गाच्या भूसंपादनाला शेतकऱ्यांचा विरोध. शासनाच्या कर्मचाऱ्यांना शेतात पाय ठेवू देणार नसल्याचा इशारा. योग्य मोबदला मिळत नसल्यानं शेतकरी आक्रमक. जालना तालुक्यातील शेवगा शिवारात आज दिनांक एक रोजी रविवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास जालना ते नांदेड समृद्धी महामार्गाच्या भूसंपादनाला जालन्यातील शेतकऱ्यांनी विरोध केलाय. मागणी नसताना हा प्रकल्प शेतकऱ्यावर लादला गेला. हा समृद्धी महामार्ग नसून शेतकऱ्यांना बर्बाद करणारा प्रकल्प आहे. तरीही शासन हा महामार्ग बनवत आहे. मात्र शेतकऱ्यांच्या जमिनी महामाच्या असताना त्यांना योग्य मोबदला दिला जात नाही. बागायत जमीन असताना ती जमीन कोरडवाहू म्हणून नोंद करत आहे. त्यामुळे बाजारभावानुसार या सर्व शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा अशी मागणी संबंधित शेतकऱ्यांनी केली आहे. जोपर्यंत योग्य मोबदला मिळत नाही तोपर्यंत शासनाच्या कर्मचाऱ्यांना शेतात पाय ठेवू देणार नसल्याची भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. यावेळी दासराव हंबर्डे, शेतकरी कृती समिती सदस्य यांच्यासह शेतकऱ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
जय किसान. हम सब एक है, हम सब एक है. रस्ता बंद म्हणजे बंद.
बरबादी चालणार नाही, चालणार नाही. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. एकच नारा, मूळ कायदा दोन हजार तेरा. एकच नारा, मूळ कायदा दोन हजार तेरा.
जात आहे, परंतु त्याला त्याच्या विहिरीची नोंद करून घेऊन त्याला मावेजा देत नाहीत. अतिशय चुकीच्या पद्धतीनं दिशाभूल करून हे शासन काम करत आहे, प्रशासन काम करत आहे. वेळोवेळी प्रशासनाला वेळोवेळी निवेदन दिले की बाबा मा रेडीनेकर दराप्रमाणे आमचे बाजार बाजारभाव वेगळे आहेत, रेडीनेकर मागील पाच ते सहा वर्षापासून वाढलेले नाहीत. त्याच्यामुळं बाजारभाव आहे, वास्तव या ठिकाणची या जालना जिल्ह्यात आज आम्ही ज्या गावात आहोत तिथे तीस ते चाळीस लाख रुपये प्रति एकर या जमिनीचा भाव आहे, परंतु यांना दोन लाख रुपये दीड लाख रुपये प्रमाणे याचं मूल्यांकन केलेलं आहे. बा रेडीनेकर दर हा बाजारभाव नाही आहे, सुप्रीम कोर्टाचे निर्देश सुद्धा आलेले आहेत, परंतु हे शेतकऱ्याचे कुठलेही मागणी किंवा निवेदन स्वीकारायला तयार आहेत. आपल्या मनाप्रमाणे कार कारभार रेटून नेण्याचं काम एम एस आर डी सीच्या दबावाखाली हे प्रशासन करत आहेत. आलं का लक्षात? त्याच्यानंतर आम्ही हायकोर्टात सुद्धा गेलो की शेतकऱ्यांच्या विविध मागण्या संदर्भात ते जे मूल्यांकन केले ते अतिशय चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे आणि हे मूल्यांकन बाजारभावाप्रमाणे करावेत, आम्हाला हा रस्ता नको आहे. याच्या संदर्भात याचिका दाखल केली, त्या याचिकेचा निकाल लागल्यानंतर सुद्धा त्याची अंमलबजावणी हे प्रशासन करत नाही. त्याचबरोबर आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याशी भेट घेऊन बाजारभावाप्रमाणे मूल्यांकन करावं, फेरमूल्यांकन करावं याच्या संदर्भात गेलो होतो. त्याने आदेश पारित करून जिल्हाधिकारी महोदयाकडून अहवाल मागितले, परंतु अहवाल दिल्यानंतर धोरणात्मक निर्णय माननीय महसूल मंत्री साहेबांनी जुलै महिन्यात घेतला, परंतु त्याची अंमलबजावणी ना, ना, नांदेड जिल्ह्यातला कलेक्टर करत नाही, ना परभणीचा करत नाही, ना जालना जिल्ह्याचा करत नाही. म्हणजे टाळाटाळ करून शेतकऱ्याची जमीन कशा प्रकारे हडप करायचं हेच प्रयत्न त्यांचा चालू आहे.
म्हणून आमच्या बाधित शेतकऱ्यांनी आज सगळ्या सगळीकडून आज मेटाकुटीला आलाय. सगळ्यांनी आ- अर्ज बाजारे केले, परंतु यांची मानसिकता प्रशासनातील अधिकारी किंवा M S R D C यांची कोणाची शासनाची आमच्या बाजूने नाही. म्हणून आम्हाला आता शेवटचं शस्त्र आम्हाला उच- उचलायची वेळ आलेली आहे. ते म्हणजे आम्ही आमच्या शेतात कोण्याही मशिनरीला, कुठल्याही टेंडर गुत्तेदाराला आम्ही शेतात येऊ देणार नाही, आम्ही रस्ता होऊ देणार नाही, असे हे नांदेड, परभणी, जालना जिल्ह्यातील संपूर्ण शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे. आम्ही पूर्ण तिन्ही जिल्ह्यामध्ये संवाद यात्रा काढलेली आहे. त्या संवाद यात्रेत सगळ्या शेतकऱ्यांनी अ, हेच मनोदय व्यक्त केला की आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत, आमचे जोपर्यंत मार्केट बाजारभावाप्रमाणे मूल्यांकन होत नाही, फळझाडाचं मूल्यांकन होत नाही, बागायतीचं ब- मूल्यांकन होत नाही, या सर्व बाबींचा आमचे योग्य मुआवजा मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शेतात पाऊल ठेवू देणार नाही, असा ठाम निश्चय आमच्या सर्व बाधित शेतकऱ्यांनी केलेला आहे.